पाटील आहे, इयत्ता दुसरी. माझ्या शाळेचे नाव माधव सदाशिव गोळवलकर गुरुजी आहे. माझ्या गोष्टीचे नाव आहे अफजल खानाचा वध. शिवाजी महाराजांचा दरारा हळूहळू चोहोकडे वाढू लागला. त्यांनी अनेक किल्ले सर केले, नवी फौज तयार केली, कल्याणचा खजिना लुटला, स्वराज्यासाठी खूप धन मिळवले, मराठी राज्य वाढवले. त्यावेळी विजापूरचा कारभार आदिलशहाची आई बडीसाहेब हिच्या हातात होता. तिला शिवाजी महाराजांचा फार राग येई. ती म्हणे, आपल्या मुलखात कोंडाई करणारा हा कोण? तिने दरबार भरवला. मग शिवाजी महाराजांना धरून आणावयास कोणीच तयार होईना. इतक्यात एक जब्बार सरदार मोठ्या ऐटीने पुढे आला. या सरदाराचे नाव होते अफजल खान. खूप उंच आणि खूप तगडा होता तो. लांब दाढी आणि मोठ्या झुमकेदार मिशा, दिसायला मोठा रागीट दिसे. त्याची ताकदही भरमसाठ. तो मोठ्या मोठ्या लोखंडी पारी नुसत्या हातांनी सहज वाकवत असे. असा मोठा बलाढ्य सरदार होता तो. तो बडी साहेबाला म्हणाला, शिवाजी म्हणजे कालचे पर, डोंगरातला उंदीर, हुकूम होताच मानगुट धरून पकडून आणीन. बडी साहेबाला मोठा आनंद झाला. मग खानाने खूप फौज बरोबर घेतली आणि तो निघाला. जाताना रस्त्यातली देवळे त्याने नष्ट केली, हिंदू जनतेला त्रास दिला. राजांनी चिडून आपल्यावर हल्ला करावा असे त्याला वाटत होते, पण राजे धूर्त होते. खानाच्या प्रचंड फौजेबरोबर उघड्या मैदानात लढणे त्यांना परवडणारे नव्हते. त्यांनी त्याला पहाडी मुलखात कोंडीत पकडायचे ठरवले. ते पुण्याहून प्रतापगडावर आले व योग्य संधीची वाट पाहत शांत राहिले. खान वाईला आला. खानाने शिवाजी महाराजांना निरोप पाठवून भेटीला बोलावले. आपण घाबरलो असल्याचा त्यांनी बहाणा केला आणि खानालाच भेटीला बोलावले. खानाला हे खरे वाटले. प्रतापगडावर भेट घेण्याचे ठरले. राजांनी प्रतापगडावर एक भव्य शामियाना उभारला. मंडपात हंड्या झुमरे लावली, गालीचे पसारले, नक्षीदार मखमली पडदे लावले. खूप थाटमाट केला. भेटीचा दिवस उगवला. भल्या पहाटे उठून राजांनी स्नान केले, देवीची पूजा केली, प्रार्थना केली आणि आशीर्वाद घेतला. खान कपटी आणि विश्वासघातकी आहे हे राजांना माहित होते. त्यांनी अंगावर पोलादी चिलखत चढवले, वर पायघोळ अंगरखा घातला, डोक्यावर जिरे टोपणीवर फेटा बांधला, अंगरख्यात वाघनखे लपवून ठेवली, कमरेला भवानी तलवार लावली आणि राजे खानाच्या भेटीला निघाले. राजांसोबत निवडक मावळे होते. भेटीसाठी तयार केलेल्या शामियानात खान आधीच जाऊन बसला होता. शामियाना पाहून खान खुश झाला. त्याला वाटले, शिवाजी केवढे मूर्ख, आला आपल्या जाळ्यात. जवळ आला की काम फत्ते, आता ही सारी धनदौलत आपली होणार.
राजे आले. खान उठला. राजांना आलिंगन देण्यासाठी खानाने आपले हात फैलावले. राजे पुढे झाले. दोघांनी एकमेकांना मिठी मारली. खान होता खूप उंच. राजे पडले ठेंगू. खानाने त्यांचे डोके आपल्या बगलेत धरली, जोरात आवळले. कमरेचा जंबिया काढला आणि शिवाजी महाराजांच्या पाठीत मारला. पण अंगात चिलखत असल्याने राजे बचावले. खानाचा दुष्ट हेतूचा राजांना अंदाज होताच. अंगरख्यात लपवून ठेवलेली वाघनखे त्यांनी बाहेर काढली आणि खानाच्या पोटात खुपसली. खानाचा कोथळा बाहेर आला. खान ठार झाला. तर अशा तऱ्हेने शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केला. या गोष्टीतून आपण हे शिकलो की शत्रू कितीही बलाढ्य असला तरी हिंमत हरता कामा नये. शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ. धन्यवाद.